मुल येथे आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. दैनिक लोकमत वृत्तपत्र समूहाच्या वतीने लंडन येथे कोहिनूर ऑफ इंडिया या पुरस्काराने बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार विकास पुरुष सुधीर मुनगंटीवार यांना सन्मानित करण्यात आले. सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या राजकीय जीवनात केलेल्या असंख्य सामाजिक, शैक्षणिक, रोजगार क्षेत्रात केलेल्या विविध कामाची दखल घेत सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला. सुधीर भाऊ यांनी राजकारण हे पक्षीय न ठेवता, कोणताही भेदभाव न करता प्रत्येक जनसामान्यांना लाभ कसा पोहोचवता येईल हाच उदात्त हेतू ठेवला. अशा या महान व्यक्तिमत्वाचा भारतीय जनता पार्टी मूल शहर व तालुक्याच्या वतीने मूल येथे मासा कन्नमवार सभागृह येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यात तालुक्यातील विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, पत्रकार, व्यापारी संघटनांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच या सत्कार सोहळ्यात घरगुती व सार्वजनिक गणपती स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष हरीश शर्मा, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा संध्या गुरुले यांची प्रमुख उपस्थिती होती. तालुक्यातील जनता या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टी मूल शहर व तालुक्याच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
खरं तर कधी कधी भाषण देताना काय शब्दाचा उपयोग करावा असा प्रश्न निर्माण होतो. आपण प्रेमाने स्वागत केलं, उशिरा आल्यानंतरही तुमचा उत्साह तसूभरही कमी झाला नाही. इतकं प्रेम, इतकं स्नेह, आभार मानायला खर तर शब्द अपुरे पडतील. विविध सामाजिक संस्थांनी, विविध संघटनेनी ज्या प्रेमाने माझं स्वागत केलं, भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण व शहर कार्यकर्त्यांनी ज्या उत्साहाने स्वागत केलं, हार घालत असताना प्रेम जसं भांड्यातून दूध उतू जावं तसं प्रेम उतू जात होतं.
मी आपला खरंच मनापासून आभारी आहे आणि आभार व्यक्त करताना शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महाकालीच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करेल की महादेवी आई महाकाली या सर्वांना तू भरभरून सुख दे, समाधान दे, यांच्या इच्छा पूर्ण कर, असा आशीर्वाद आई महाकाली तू या सर्वांना दे. खरं तर आमच्या नवनिर्वाचित अध्यक्ष श्री प्रवीण मोरले, चंदू मारगोनवार, मी जरी सर्वांची नावं घेऊ शकलो नाही, त्यांच्या टीमनी अतिशय प्रेमाने मला निमंत्रण दिलं. खरं तर स्वागत घेण्यामध्ये माझा एकच हेतू असतो की या निमित्ताने अनेकांच्या भेटी होतात, शुभकामना घेता येतात, सदिच्छा घेता येतात आणि महत्वाचं म्हणजे आपल्यापेक्षा जे वयाने मोठे आहे त्यांचा आशीर्वाद घेता येतो. आणि माझा हा दृढ विश्वास आहे की सदिच्छा, शुभकामना, आशीर्वाद जगात कोणत्याही वनस्पतीमध्ये जी शक्ती देण्याची, ऊर्जा देण्याची ताकद नसेल.